पर्यावरण हे महत्त्वाचं असतं आणि पर्यावरणाचं रक्षण करणं, त्याची हिफाजत करणं, त्याचं संरक्षण करणं हे सुद्धा तितकं महत्त्वाचं वाटतं. परंतु सोशल मीडियाच्या प्रत्येक साईटला, आता सोशल मीडिया म्हटलं तर एक सर्वप्रथम एक अत्यंत प्रचंड असं बलशाली एक शस्त्र आहे आणि या शस्त्राचा वापर सातत्याने सोशल मीडिया हे एक माध्यम आपल्याला प्रचारक माध्यमातून सुद्धा त्याची उंची म्हणजे इतकी महत्त्वाची आहे की या देशामध्ये कोणत्याही प्रकारचा कोणताही क्राईम होत असेल, गुन्हा होत असेल, ते सुद्धा रोखण्याची ताकद ही सुद्धा सर्वात महत्त्वाची प्रचंड बलशाली जर काही असेल तर ते म्हणजे फक्त आणि फक्त सोशल मीडिया. आज खरं पाहिलं तर हैद्राबाद telangana म्हणजे हैद्राबाद telangana येथील जे 400 एकर इथे एक जंगल आहे आणि त्या जंगलाचं नाव आहे कांचा गंजीबावली. आता कांचा गंजीबावली या नावाचं जे जंगल आहे ते जंगल एक संकटात आलेलं आहे. त्या जंगलातले पशु, पक्षी आणि प्राणीसुद्धा संकटात आलेले आहेत. परंतु खरं पाहिलं तर या जंगलाची किंमत, त्या पशु, पक्षी आणि प्राण्याची किंमत हे कोण जाणू शकतं? तर एक निसर्गप्रेमी आहे ते जाणू शकतात. परंतु पैशाच्या पाठीमागं सुसाट होऊन धावणारी लोकं कधीच त्या वन पशुपक्ष्याची प्राण्याची किंमत कधी जाणू शकत नाहीत. परंतु हैद्राबाद आणि telangana या ठिकाणी जे काही होत असलेला अत्याचार आहे तो अत्याचार रोखणंही तितकं महत्त्वाचं वाटतं. आता हैद्राबाद आणि telangana या ठिकाणी जो व्हिडिओ जो सोशल मीडियाला तिथलं जंगल कांचा गंजीबावली हे जंगल आहे, या जंगलाचा व्हिडिओ सातत्याने प्रचारक माध्यमातून इतका व्हायरल होत आहे की तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर ते पशुपक्षी आणि प्राण्यावर होत असलेला अत्याचार पाहिल्याच्या नंतर कोणाच्याही काळजाचं पाणी व्हावं इतका भयंकर हे मानव जातीच्या हातातून पाप होत आहे. खरं पाहिलं तर इतकं महाभयंकर पाप होत असताना माणसातला माणसाचा मानव आहे की राक्षसी दानव आहे हा सुद्धा मोठा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. आणि त्याच्या पलीकडे पाहिलं जर खरंच माणसातला मानव हा जर जिवंत असता तर त्याच्या हातातून इतकं भयंकर पाप, इतकं जंगलाची नासधूस करून तिथल्या पशु प्राण्याचा सुद्धा जीव हा धोक्यात आला नसता. खरं पाहिलं तर माणसातला मानव यापेक्षा त्या दानवासंग म्हणजे राक्षसी दानवासंग दोस्ती मैत्री यारी केलेली परवडली. परंतु माणसातल्या मानवाची इतकी भीती वाटते की नाव जरी ऐकलं तरीसुद्धा अंगावरती शहारे उमटल्याशिवाय राहत नाहीत. आता खरं पाहिलं हैद्राबाद telangana येथे जो जंगल उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे, आता खरं पाहिलं तर हैदराबादमध्ये काँग्रेसची सत्ता आहे, काँग्रेसचे सरकार आहे आणि काँग्रेसचा नेता रेवंत रेड्डी नावाचा नेता, या नेत्यांनी सर्वप्रथम अशी भूमिका निभावली की त्या हैद्राबाद telangana येथील जे जंगल आहे कांचा गंजीबावली या जंगल उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी IT park ते उभारणार आहेत. आता IT park उभारण्यासाठी सर्वप्रथम जंगल उद्ध्वस्त करणं गरजेचं आहे का? आहे का गरजेचं? हे सुद्धा मोठा प्रश्न आहे. जर जंगल उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी सर्वप्रथम जर तिथल्या पशुपक्षी आणि प्राण्यांना त्रास देण्याचा जर महाभयंकर पाप या भारतामध्ये होत असेल तरी देशातलीच नव्हे जगातली सर्वात मोठी लाजिरवाणी गोष्ट आणि या गोष्टीचा सामनासुद्धा सातत्याने करावा लागतो, हे आपलं दुर्भाग्य आहे. आज खरं पाहिलं तर कांचा बावली हे जे जंगल आहे म्हणजे कांचा गंजीबावली हे जे जंगल आहे, या जंगलामध्ये हे जंगल उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी जर तुम्ही एक पार्क उभारत असाल तर ते पार्क कोण पाहण्यासाठी येणार आहे? त्या पार्कचा आनंद कोण घेणार आहे? तर साधन संपन्न श्रीमंत रती महारथी लोकच घेणार आहेत ना, VIP लोक घेणार आहेत. आता त्या पार्कचा गरीब लोक आनंद घेऊ शकतात का? त्यांना ते तिकीटसुद्धा पोहोचू शकत नाही, परवडू शकत नाही किंवा त्याच्यापर्यंत ते तिकीट पोहोचू शकत नाही. हे सुद्धा सर्वात मोठी वस्तुस्थिती आहे. परंतु साधन संपन्न श्रीमंत रती महारथी लोक जर त्या कांचा गंजीबावली या ठिकाणी बनणाऱ्या IT पार्कचा जर आनंद घेत असतील तर तुम्ही ते जंगल उद्ध्वस्त न करता तुम्ही दुसरीकडे सुद्धा ते पार्क करू शकले असते. हा सुद्धा तुमच्याकडे मोठा प्रश्न आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे, जरी सत्तेशीर काँग्रेस सरकार असेल तर काँग्रेस सरकारचे श्वास आणि प्राण आणि हृदय म्हणून ओळखले जाणारे राहुलजी गांधी साहेबांना निसर्गप्रेमी व भारतीय विद्यार्थी सेना या माध्यमातून आपणास विनंती आहे की आपल्या नेत्याला आवर घालणंही तितकं महत्त्वाचं होतं. कारण की त्या ठिकाणी जर कांचा गंजीबावली हे जंगल उद्ध्वस्त करून पशु प्राण्यावर अत्याचार जर तुम्ही करत असाल तर ते रोखणंही तुमचं सगळ्यात मोठं कर्तृत्व आहे आणि हे कर्तृत्व पार करणंही तुमचं काम आहे साहेब. कारण की या सर्व जंगलाला उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी आपण आपल्या अंगावरती एक संकटाची चादर ओढत आहोत, हा सुद्धा समज आपल्या लक्षामध्ये येणं तितकं महत्त्वाचं वाटतं. आता खरं पाहिलं तर जंगल उद्ध्वस्त केल्याच्या नंतर नेमकं काय होतं? तर जंगल उद्ध्वस्त केल्याच्या नंतर सर्वप्रथम सूर्याची किरणंसुद्धा आपल्याला महाग पडू शकतात. सूर्याच्या अतिनिकल जे किरण आहे, अतिनिकल जे किरण आहे, ते किरण अत्यंत महत्त्वपूर्ण आणि वेदना देणारे किरण आहे. परंतु या किरणाला थांबवण्याचं, या किरणाला शोषण करण्याचं काम जर कोण करत असेल तर ओझोन नावाचा वायू करतो आणि ओझोन नावाचा वायू या अतिनिकल किरणाला शोषण करतो, म्हणून सूर्याची किरण जे मूळ किरण उष्णता आहे ती आपल्याला जाणवत नाही किंवा भासत नाही. परंतु अशा प्रकारचं जंगल जर तुम्ही तोडत असाल, अशा प्रकारचे जर झाडे तुम्ही नष्ट करत असाल तर पुढं गेल्याच्या नंतर असं वाटतं की 1 ते 4 अंश सेल्सिअसनं ज्यावेळेला तापमान वाढेल त्यावेळेला मला वाटतं इथल्या कचऱ्याला सुद्धा अग्नी पेटल्याशिवाय राहणार नाही. ही सुद्धा समज आपल्या लक्षात मध्ये येणं तितकं महत्त्वाचं वाटतं. परंतु या जंगलावर होत असलेल्या अत्याचाराचा, अन्यायाचा जर कोणी विरोध केला असेल तर विद्यार्थी म्हणजे कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम त्या ठिकाणी रोक करण्यात आलेली आहे. याचिका दाखल करण्यात येऊन सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे, थांबवण्यात तो प्रकार आलेला आहे. परंतु रातोरात तुम्ही त्या ठिकाणी बुलडोजर चालवता, रातोरात त्या ठिकाणी तुम्ही सुट्टीच्या दिवशी त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण जंगल उद्ध्वस्त करता, परंतु रहेमची भीक मागणारे पशु प्राणी आता दारादारामध्ये भटकतात. त्या पशु प्राण्याचा आता आपण विचार करणं तितकं महत्त्वाचं वाटतं. खरं पाहिलं त्या ठिकाणी कोणती सरकार मोठी आहे यापेक्षा मोठा आहे तो 1927चा फॉरेस्ट ॲक्ट. आता फॉरेस्ट ॲक्टमध्ये पाहिलं तर कलम 35, कलम 38 आणि कलम 33 या सर्व काही संरक्षण संवर्धनाखाली ज्या कलमा अंतर्गत जी जमीन येते, कलमा अंतर्गत जी जमीन येते, मी काय सांगतो, लक्षपूर्वक ऐका. 1927चा ॲक्ट, फॉरेस्ट ॲक्ट आहे, कलम 35, कलम 38 आणि कलम 33 ह्या सर्व काही संवर्धन क्षेत्रामध्ये ज्या काही कलमा येतात आणि या कलमाच्या अंतर्गत असलेली जमीन आणि या जमिनीवर जर अधिकार कोणाचा असेल तर पशु, पक्षी आणि प्राण्याचा असतो, हे सुद्धा समजून घेणं तितकं महत्त्वाचं वाटतं. कारण की पशु, पक्षी, प्राणी आज रहीमची भीक मागण्यासाठी सर्वप्रथम माणसातल्या माणुसकीला जिवंत करण्यासाठी आज सोशल मीडियाला आपण एक हरिण रडत आहे, त्या ठिकाणी डुकराची फौज आहे, त्या ठिकाणी हत्तीची फौज आहे, त्या ठिकाणी सर्वप्रथम त्या जंगलामध्ये किलबिल पाखराचा निसर्गरम्य वातावरण हे कुठंतरी त्या ठिकाणी आनंददायक वातावरण रडकुंडीच्या माध्यमातून आपल्याला मोराच्या आवाजातून सुद्धा ती किंकाळी आपल्या कानापर्यंत येते. अहो, भल्या भल्याच्या काळजाचं पाणी होतं, रक्ताचं पाणी होतं. माणसाला विचार पडतो की खरंच या जगामध्ये मानव नावाचा मनुष्य जिवंत आहे की राक्षसी दानव या ठिकाणी निर्माण झाला, हा सुद्धा मोठा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. खरं पाहिलं तर अशी लोकं, म्हणजे अशी लोकं काय करतात, त्यांना वन जंगल याच्याशी काहीच घेणं देणं नाही आहे. कारण की अशा लोकांची निवड दृष्टी या पुस्तकातून लेखक वामन पै सांगतात की काही लोक मनानं अपंग झालेले असतात आणि काही लोक शरीराने अपंग झालेले असतात. शरीराने अपंग झालेले म्हणजे लुळी पांगळी लोक, आणि लुळी पांगळे लोकांसाठी सर्वप्रथम सरकार मान्यता संस्थासुद्धा आहेत आणि या संस्थेला सरकारसुद्धा मदत करतात, अनेक लोकही मदत करतात. पण लुळी पांगळी लोकांची सेवा ज्या संस्थेच्या माध्यमातून लोक जी समाजसेवा करतात त्या समाजसेवकाचा समाजामध्ये अत्यंत गौरवसुद्धा केला जातो. ती लोकं चांगल्या प्रकारचं कामं करतात. परंतु शारीरिक लुळी पांगळी जी लोकं असतात, अपंग असतात, त्या लोकांना सर्वप्रथम ती लोकं संस्था असल्यामुळं कारण की ती लोकं जन्मता जरी आंधळी असतील, लंगडी असतील, परंतु ही लोकं शरीराने जरी अपंग असली तरी या देशाला कधी ते घातक होऊ शकत नाहीत. परंतु त्याच्या पलीकडचा टप्पा वामन पै दृष्टी या पुस्तकातून सांगतात की मनाने अपंग झालेली लोकं मात्र या देशाला घातक असू शकतात आणि मनाने अपंग झालेल्या लोकांसाठी कुठल्या प्रकारची संस्थासुद्धा नाही. आता ही मनानं अपंग झालेली लोकं कुठं असतात? तरी मनानं अपंग झालेली लोकं सर्वप्रथम राजकीय क्षेत्रात असतात, सामाजिक क्षेत्रात असतात, अर्थशास्त्रात असतात, म्हणजे अनेक ठिकाणी अनेक बिझनेस माध्यमातून सुद्धा ही लोकं अपंग असतात. पैशाच्या पाठीमागं सुसाट धावणारी लोकं असतात. काय? पैशाच्या पाठीमागं सुसाट धावणारी लोकं असतात. स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःच्या अपेक्षेची पोळी भाजताना स्वतः तर दुःखाच्या खाईत जातील जातील, परंतु लाखो लोकांना सुद्धा दुःखाच्या खाईत जाऊन त्या ठिकाणी सर्वप्रथम त्यांना सुद्धा नुकसानीचं दर्शन हे प्राप्त केल्याशिवाय राहत नाही. तितकी अत्यंत भयंकर ही लोकं असतात. खरं पाहिलं तर अशी लोकं, या लोकांना विचार नसतो की आपण जे करत असलेल्या कामातून फक्त पैसा कमवणं हेच फक्त ते पाहतात, पण याच पैसा कमवत असताना जे साईड बीट होणार आहे त्याच्याकडे मात्र या लोकांचं लक्ष नसतं. कारण की ही लोकं मनाने अपंग झालेली असतात. या लोकांना रोखणंही तितकं महत्त्वाचं वाटतं. गबर is back picture पाहिल्याच्यानंतर अक्षय कुमारचे काही डायलॉग आहेत. गबर is back ह्या पिक्चर पाहिल्याच्यानंतर स्टुडंट की पॉवर अक्षय कुमार सांगतो, त्या स्टुडंटची पॉवर सर्वप्रथम समजून घेणं तितकं महत्त्वाचे वाटतंय. आणि त्याच्या पलीकडे पाहिलं तर पर्यावरण फक्त आणि फक्त काय पशु पक्षी प्राण्यापुरतं मर्यादित नसून या पर्यावरणामध्ये नदी येते, समुद्र येते, दरी येते, खोरे येतात, आसमान येतं, जमीनसुद्धा येते, चंद्र येतं, तारे येतात, सूर्यसुद्धा येतो व तसेच पशु, पक्षी, प्राणी, झाड, वृक्षवली या सगळ्या गोष्टी येतात आणि याच पर्यावरणामध्ये माणूससुद्धा येतो. परंतु या पर्यावरणामध्ये एखाद्याला जर तुम्ही नुकसान देण्याचा प्रयत्न केला तर पूर्ण पर्यावरणामध्ये ज्या गोष्टी लागलेल्या आहेत त्या सर्वांनासुद्धा त्याचा नुकसान प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. ही सुद्धा वस्तुस्थिती समजून घेणं तितकं महत्त्वाचं वाटतं. आज तुम्ही कांचा गंजीबावली या जंगलामध्ये रातोरात बुलडोजर चालून तुम्ही जर त्या ठिकाणी निसर्गाची कत्तल करून पशु, पक्षी, प्राण्यांचा टटाळात घेत असाल किंवा एक मोठं पाप करत असाल तर कुदरत की लाठी लगती है लेकिन उसकी आवाज़ नहीं आती है. लेकिन आवाज़ जब आएगी तब आपको मालूम पड़ेगा कि पर्यावरण कितना इम्पॉर्टंट होता है. ज्या दिवशी तुम्हाला हवा इथलं वारं वाहण्याचं बंद होईल त्यावेळेला क्षणाक्षणाला तुम्हाला पर्यावरणाची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. पण वेळ गेल्याच्या नंतर आठवण करून काहीसुद्धा उपयोग नाही. तुमच्या एका चुकीमुळं पूर्ण या देशाचं नुकसान होऊ शकतं आणि या देशामधल्या राहणाऱ्या जनसामान्य नागरिकांचा जीवसुद्धा धोक्यात आणण्याची पावर हे झाडाची कत्तल करणारी लोकं असतात. एक प्रश्न मला सातत्यानं पडतो, एखाद्या गरिबांनी पावसाळ्यामध्ये, पावसाळा लागण्यापूर्वी एखाद्या गरिबाच्या घराभोवती एखादं झाड असतं आणि त्या झाडाचा फांदा जर त्या गरिबाच्या घरावरती आला आणि तो फांदा पडण्याची शक्यता असते, वाऱ्या वादनामुळं ते फांदा पडण्याची शक्यता असते. यामध्ये त्या गरिबाचा घराचं सुद्धा नुकसान होऊ शकतो आणि घरामध्ये त्याच्या कुटुंबाला सुद्धा जीव हानीची सुद्धा शक्यता टाळता येत नाही. म्हणून तो गरीब काय करतो, तर झाडाचा फांदाच फक्त कापतो आणि तो झाडाचा फांदा कापला न कापला लगेच त्याच्यावर कारवाई केली जाते, लगेच त्याच्यावर कारवाई केल्या जाते, लगेच त्याच्यावर कलमसुद्धा चढवले जातात, त्याच्यावर शिक्षाही केल्या जाते. परंतु एखादा गलेलेट श्रीमंत ज्या वेळेला पूर्ण झाडाची कत्तल करतो त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका अर्थशास्त्र पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकर सांगतात की सामाजिक शरीराच्या ज्या भागात दाट रक्त असतं त्या भागात कायद्याची सुरी चालवल्या जात नाही. जो भाग गरीब आहे, दुर्बलतेच्या यातना सोसत आहे, त्यावर मात्र कायद्याची सुरी चालवल्या जाते. म्हणजे जी लोकं गरीब असतात, ज्या लोकांना खरंच सकाळी जेवण केलं तर संध्याकाळचं जेवण कसं करावं हा सुद्धा मोठा प्रश्न पडलेला असतो. अशा माणसाच्या हातातून एखादी कळत न कळत एखादी चूक जरी झाली तर त्याच्यावर लगेच सक्त कारवाई केली जाते. आणि जे गल्लेलट पैसेवाले असतात, जे लोकांना नुकसान देण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. हे सुद्धा समज समजून घेणं आज सर्वप्रथम प्रचंड महत्त्वाचं वाटतं. कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून सांगावंसं एकच आहे की पर्यावरणाची कत्तल होत असणारा अत्याचार कुठंतरी थांबवणंही गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सांगावंसं वाटतं, कारण की पर्यावरण वाचलं तर आपण सर्वांचा जीव सुरक्षित आहे, परंतु पर्यावरण वाचलंच नाही तर यामध्ये अडीअडचणसुद्धा निर्माण झाल्याशिवाय राहत नाही.
कारण की पर्यावरणाची कत्तल करणारे काही लोक पर्यावरण कत्तल करणाऱ्या लोकांना सुद्धा मॅनेज होतात, ही सुद्धा दुःखीरी गोष्ट आपल्याला सांगावीशी वाटत नाही. त्याच्या पलीकडे पाहिलं तर झाडाची कत्तल करणारे किंवा पर्यावरण कत्तल करणारे लोक त्यांना वाटतं की सात पिढी बसून खाण्या इतकं आमच्याकडे धन आहे.
परंतु या निसर्गाचा ज्यावेळी नियम नीतिनियम तुमच्याकडं पलटी आणि वाकड्या नजरेनं पाहिलं ना भाऊ, हे 7 पिढी बसून खाणारे अहंकाराची आणि गर्वाची गोष्टी करणाऱ्या लोकांचं 7 सेकंदात धनसुद्धा नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. ही निसर्गाची ताकद आहे. म्हणून निसर्गप्रेमी होणंही तितकं महत्त्वाचं वाटतं. या व्हिडिओच्या माध्यमातून इतकं सांगावंसं वाटतं की माझ्या सहकारी मित्र बांधवांनो, हैद्राबाद telangana यामध्ये जो आलेला प्रसंग आज त्या तिथल्या निसर्गावर, तिथल्या पशु प्राण्यावर, हा प्रसंग फक्त telangana किंवा हैद्राबाद पुरता मर्यादित नसून या भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये सुद्धा अशा गोष्टी घडत असतात. वेळीच सावध राहा, वेळीच जागृत राहा आणि या व्हिडिओला लाईक जरी नाही केलं तर सर्वाधिक जास्तीत जास्त शेअर करा, कारण की विद्यार्थ्यांचं मस्तक हे सर्वात मोठं शस्त्र आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून न्याय मिळवणंसुद्धा हे सुद्धा तितकं महत्त्वाचं वाटतं. म्हणून हा व्हिडिओ सर्वाधिक जास्तीत जास्त शेअर करा अशी आपणास मी नम्रपूर्वक विनंती करतो. Thanks a lot, खूप खूप धन्यवाद.